गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आता आपण भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाजवळ आलेलो आहोत. जी एम फाउंडेशनचं सुद्धा हे कार्यालय आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघ स्मिताताई वाघ आणि रावेर मतदारसंघ रक्षाताई खडसे यांचा विजय हा जवळपास निश्चित झालेला आहे. निर्णायक अशी आघाडी यांनी घेतलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये विलक्षण उत्साह दिसून येत आहे. गुलाल उधळला गेलेला आहे, जोरदार गुलाल उधळला गेलेला आहे. घोषणाबाजी होत आहे. जय विजयचे जे समीकरण होते ते दूर झालेले आहेत. आता फक्त औपचारिकता बाकी असं म्हटलं जात आहे. कार्यकर्त्यांमध्ये खूप सर्व कार्यकर्ते बाहेर येऊन आता अत्यानंदानं जल्लोषानं विजयाची औपचारिकता बाकी आहे, पण जल्लोष आतापासूनच सुरू झालेला आहे. गुलाल उधळला गेलेला आहे, फटाके तयार झालेले आहेत, फटाक्यांची माळ इथं लावण्यात आलेली आहे. आणि तिकडे आपण पाहू शकाल जी एस ग्राउंड शिवतीर्थावर तिकडे पाहू शकाल की आकाशी बाग उडवण्याची सुद्धा तयारी पूर्ण झालेली आहे. काही क्षणातच फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे. एका सुरक्षित अंतरावरून आपण ही आतिषबाजी घेणार आहोत, दाखवणार आहोत. जल्लोषाचं वातावरण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये आपणास दिसून येत आहे. India तीनशे पासष्ट लाईव्ह या युट्यूब वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह दृश्य पाहत आहात. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. आतिषबाजी प्रारंभ झालेली आहे. आपण सुद्धा सुरक्षित स्थानाकडे आलेलो आहोत.
हा हा श्री प्रभू रामचंद्रांचा विजय.
जय श्रीराम, जय तू जय तू
जय श्रीराम. हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
रामचंद्र की.
हा सैनिकांचा, हा या देशाच्या गरीब शेतकऱ्यांचा आणि समस्त भारतीयांचा विजय आहे, सत्याचा विजय.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय श्रीराम.
तर आपण पाहत आहोत की एकूणच खूपच उत्साहाचं वातावरण आहे. सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे अत्यंत आनंदानं गुलाल झालेले आहेत.
तुम आगे बढ़ो, मोदी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सीताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजू मामा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.